दुरावली माणुसकी वाढला फक्त भार, माझ्या देशात माझा धर्मावर झाला वार. जेव्हा उंदरा एवढा देश डोंगरा एवढ्या देशाला पन्नास वेळा आक्रमण करतो, चॅलेंज देतो, हमला करतो आणि आपले नेते मंडळी मूग गिळून गप्प असतात, तर खरंच हे काहीतरी डोक्याला फरक पडल्यासारखं वाटतंय. कारण याच्यामध्ये फक्त गरीब लोकच मरतात. जोपर्यंत एखाद्या मंत्र्याचा मुलगा दहशतवादी हल्ल्यामध्ये खतम होत नाही, त्याचे तुकडे होत नाहीत, तोपर्यंत या नेत्यांना जाग येत नाही. कारण यांना काही आपलं घेणे देणं नाही. बॉर्डरवर फक्त शेतकऱ्यांचे मुलं आणि गरिबांचेच मुलं आर्मीमध्ये भरती आहेत. एकही नेत्याचा आणि मंत्र्याचा, आमदाराचा, मुख्यमंत्र्याचा मुलगा याच्यामध्ये आर्मी जॉईन केलेले नाहीत. त्यामुळे त्यांना काय फरक पडतो किती काही गरीब लोक मेले तरी. कारण स्वातंत्र्यापासून भारताच्या आतापर्यंत दहा कोटी लोक नुसतं बॉर्डरवर मेल्यात. निष्पाप लोकांचा जीव गेला नुसतं बॉर्डरवर. पण हे नेते लोक जर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये जर मी माझा जन्म झाला असता ह्या भारतभूमीवर, तर त्यावेळेस जे देशाचं विभाजन करणार होते भारत आणि पाकिस्तान, त्यांना विभाजन पाहिजे होतं, तर त्यांना मी त्याच वेळेस गोळ्या झाडून ठार मारल्या असत्या किंवा एखाद्या बॉम्बनं उडवून टाकलं असतं ज्यांना देशाचं विभाजन पाहिजे, आणि स्वतः चंद्रशेखर आझाद बनलो असतो. पण नशीब मला या भारत मातेची सेवा करता आली नाही त्यावेळेस, पण लेट जन्म झाला. नाहीतर आज जे दहा करोड लोक आहेत, जे निष्पाप बळी गेले आहेत, ते गेले नसते आणि भारत पाकिस्तान फाळणी झाली नसती. हे फाळणी झाल्यापासूनच आपल्यावर आतंकवादी हमले होत आहे आणि जे नेते लोक आहेत ते फक्त मूग गिळून गप्प आहेत, ढुंगणामध्ये शेपटी घालून गप्प आहेत, त्यांना काही घेणे देणं नाही. इस्रायलसारखा जर कानून आपल्या देशामध्ये असता, इस्रायलमध्ये कसं प्रत्येक नागरिकाला दोन वर्ष देशाची सेवा करावीच लागते, तसा कानून असता तर लोकांमध्ये देशप्रेमाची भावना निर्माण झाली असती, नेत्या मंडळीमध्ये झाली असती. पण यांना फक्त राजकारण करायचं आहे, तुमच्याशी यांचं काही घेणं देणं नाही. तर तुम्हाला ही व्यवस्था बदलावी लागेल.